कारण मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या डोळे झाकून पाठीशी उभा आहे. जरांगे पाटील जे म्हणतील तीच पूर्व दिशा ठरणार आहे. या माणसाच्या अंगात थोडा सुद्धा स्वार्थ नाही, हे सारं समाजासाठी करणारा माणूस आहे. त्यामुळे आपण त्यांना पूर्ण पाठिंबा देतो. ते सध्या जरी आरक्षण सरकारने दिलं ना, आम्हाला आमदारकीची गरज नाही, कायाचीच गरज नाही, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. जरांगे पाटलाच्या 6 तारखेपासून पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यात दौरा चालू आहे. त्यामुळे आज आपला बीड जिल्हा म्हणजे मनोज दादा जरांगे पाटील यांचा बालकिल्ला आहे. या बालकिल्ल्यात जरांगे पाटलांना स्वागतासाठी 10 ते 15 लाख या ठिकाणी लोकसंख्या आलेली आहे. जरांगे पाटलाचा भव्य दिव्य या ठिकाणी स्वागत होणार आहे. जरांगे पाटलांचे आगमन झालेले आहे बीड जिल्ह्यात, त्यामुळे एवढे लोक जमलेले आहेत. सकाळी 8 वाजल्यापासून आम्ही स्वतः आलेलो आहोत टू व्हीलरवर. माझे गाव नागझरी या ठिकाणून आम्ही 50-60 गाड्या घेऊन त्या ठिकाणी आलेलो आहोत.
तर तुम्ही आता म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांचा हा बालेकिल्ला आहे, असं का? का वाटतं मला बालेकिल्ला?
कारण त्यांचा हा बीड जिल्हा हा जन्मस्थान आहे, कारण त्यांचं मातुर हे गाव आहे जिल्ह्यातलं, म्हणून हा त्यांचा बालकिल्ला आहे. त्याच्यामुळं मनोज दादा जरांगे पाटील हा त्यांचा बालकिल्ला म्हणून बोलला जातो.
कोणामुळे हा वाद आहे?
हे काय आहे राजकारणी, काय आहे राजकारणी आपल्या याचे समाजासाठी एकामेकात वाद लावून द्यायला लागलेले आहेत.
समाजामध्ये
असा खेड्यापाड्यात कुठेही ओबीसी आणि मराठा समाजाचा काही बी वाद नाही, काहीच नाही.
जात काही नाही.
पण हे काय राजकारणी आपापल्या स्वार्थासाठी किंवा आपापल्या पदासाठी त्यांना एखादं पद भेटावं त्यासाठी जातीवाद करतात. पण मनोज दादा जरांगे पाटील यांना मी 2011 पासून ओळखतोय. त्यांनी शिवबा संघटना काढली होती, आमच्या गावापाशीच आहेत ते राहायला कारखान्यावर, आमच्या गाव नागझरीपाशी. त्यांना मी खूप दिवसापासून ओळखतोय. त्या माणसाच्या अंगात थोडा सुद्धा स्वार्थ नाही, हे सारं समाजासाठी करणारा माणूस आहे. त्यामुळे आपण त्यांना पूर्ण पाठिंबा देतो. त्याच्यामुळे पूर्ण मराठा समाज हा निस्वार्थी माणूस आहे, म्हणून पूर्ण मराठा समाज एकजुटीने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि कायम खंबीरपणे उभा राहणार आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मराठा समाज कायम त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे. जरांगे पाटलांनी लोकसभेला त्यांचा काही बी संबंध नव्हता. त्यांनी कोणाला म्हणले सुद्धा नाही की कोणाला मतदान करा किंवा नका करू. त्यांचा राजकारणाशी काहीच घेणं देणं नाही. त्यांचं फक्त समाज आणि समाज हाच त्यांचा निर्णय आहे. त्यांना आरक्षण हेच पाहिजे. ते सध्या जरी आरक्षण सरकारने दिलं ना, आम्हाला आमदारकीची गरज नाही, कायाचीच गरज नाही, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. गोरगरिबांचे लेकरं मोठे हो, शिकावा हे त्यांचा ध्येय आहे. त्यांना कोणत्या निस्वार्थी माणूस आहे, त्यांना पद नाही, काही नाही, पैसा नाही पाहिजे त्यांच्या, कारण त्यांच्या एक बी अशी प्रॉपर्टी काहीच नाही त्यांच्याकडे. 2 एकर जमीन आहे ती बी लिहून ठेवलेली कोणाकडे तरी, प्रॉपर्टी त्यांची अशी काहीच नाही, निस्वार्थी माणूस ते.
बरं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा,
दादा, 13 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे सरकारला जरांगे पाटील यांनी. काय सांगाल, 13 तारखेपर्यंत जर सरकारनं मागणी पूर्ण नाही केली तर काय काय वाटतं तुम्हाला?
आता जरांगे पाटलांनी त्यांना 13 तारखेपर्यंत अल्टिमेट दिलेला आहे, पण जरांगे पाटील काय म्हणतात, 13 तारीख जर 14 तारखेला जरांगे पाटलांनी आंतरवाली या ठिकाणी लगेच बैठक घेणार आहेत. बैठक घेतली, पाटलांनी जो निर्णय दिला तो मराठा समाज मान्य करणार, कारण मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या डोळे झाकून पाठीशी उभा आहे.
सगळं मान्य करणार आहे.
जरांगे पाटील जे म्हणतील तीच पूर्व दिशा ठरणार आहे. त्यासाठी पूर्ण मराठा समाज जरांगे पाटलांचे शब्द उचलणार आहे. जरांगे पाटील जे बोलतील तीच दिशा आमची.